CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अंजनीच्या उपसरपंचपदी सुभाष गावंडे यांची बिनविरोध निवड. अंजनी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी अंजनी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सुभाष गावंडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. अंजनीचे सरपंच महेश पाटील हांडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ही निवड प्रक्रिया पार पडली. ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित सभेत उपसरपंच पदासाठी एकमेव उमेदवारी अर्ज सुभाष बाबाराव गावंडे यांनी सादर केला. त्यामुळे ग्रामपंचायतचे सचिव तथा ग्रामसेवक अविनाश हळदेवाड यांनी बिनविरोध निवड जाहीर केली. यावेळी सरपंच महेश पाटील हांडे, ग्रामसेवक अविनाश हादेकर, ग्रामपंचायत सदस्य श्रीदेवी शिवाजी बावल गावे, मंजुषा सिद्धार्थ गावंडे, इराबाई रामचंद्र मुंडकर, निर्मलाबाई भुजंग पाटील हांडे, सागरबाई मारुती हांडे, शंकर पुंजरवाड, गणेश हांडे, मोहन मुंडकर, शिवराज पाटील हांडे, संभाजी कांबळे, नागोराव डुमणे, शंकर पाटील हांडे, वंचित बहुजन आघाडीचे बिलोली तालुका अध्यक्ष धम्मदीप गावंडे, माधव हांडे, मारुती हांडे, बालाजी मुंडकर, शिवाजी बावल गावे, नाझीर शेख, सलीम शेख, विठ्ठल गावंडे, शंकर डोंगरे, विजय गावंडे, जयदीप गावंडे, नामदेव गावंडे, बालाजी गावंडे, अभिनंदन डुमणे आदी गावकरी उपस्थित होते. निवडीनंतर सुभाष बाबा गावंडे यांनी ग्रामविकाससाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यांचे गावकरी आणि स्थानिक नेत्यांकडून अभिनंदन करण्यात येत आहे. CT India News साठी प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.